TETexam नियुक्तीच्या वेळी पात्रता नव्हती म्हणून सेवेतून काढता येणार नाही. टीईटी उत्तीर्ण शिक्षकांच्या प्रकरणात सुप्रीम कोर्टाचा निकाल. हे लोकमतला काल आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस अशी तारीख होती. काल आलेली ही बातमी लोकमत पेपरला. शिक्षकांकडे मूळ नियुक्तीच्या वेळी टीईटी प्रमाणपत्र नसल्याने सेवेतून काढण्याच्या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने ऐतिहासिक निकाल दिला. सरन्यायाधीश बी आर गवई यांच्या अध्यक्षतेखाली खंडपीठाने हा निकाल दिला. T E T exam Supreme Court judgment in Marathi. ज्या शिक्षकांनी आरटीई ऍक्ट अर्थात मुलांचा मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार कायदा दोन हजार नऊ अंतर्गत वाढवलेल्या मुदतीत शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे टीईटी उत्तीर्ण केली आहे, त्यांना केवळ मूळ नियुक्तीच्या वेळी टीईटी प्रमाणपत्र नव्हते या कारणास्तव सेवेतून काढता काढून टाकता येणार नाही, असा ऐतिहासिक आणि महत्वपूर्ण निकाल सर्वोच्च न्यायालयाने दिला. सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीश बी आर गवई आणि न्यायमूर्ती के विनोद चंद्रन यांच्या द्विसदस्यीय खंडपीठाने हा निकाल दिला. वाढीव मुदत एकतीस मार्च दोन हजार एकोणीस होती आणि ज्या शिक्षकांनी या मुदतीपूर्वी टीईटी परीक्षा उत्तीर्ण केली आहे त्यांची सेवा केवळ मूळ नियुक्तीच्या तारखेला पात्र पात्रता नसल्याने समाप्त करणे चुकीचे आहे, अशा शब्दात न्यायालयाने खडसावले. सर्वोच्च न्यायालयात याचिका कोणी दाखल केली होती, तर या ठिकाणी आपण पाहूया. कानपूर नगर येथील दोन सहाय्यक शिक्षकांनी दोन हजार बारा मध्ये नियुक्त करण्यात आले होते. त्यांनी वाढीव मुदतीपूर्वी म्हणजेच दोन हजार चौदा पर्यंत टीईटी परीक्षा उत्तीर्ण केली होती, पण नियुक्तीच्या वेळी त्यांच्याकडे टीईटी प्रमाणपत्र नव्हते. या कारणामुळे जुलै दोन हजार अठरा मध्ये त्यांना सेवेतून काढून टाकण्यात आले होते. दोन्ही शिक्षकांनी उच्च न्यायालयात धाव घेतली होती, मात्र अलाहाबाद उच्च न्यायालयाने सेवा समाप्तीचाच निर्णय कायम ठेवला होता. त्यानंतर या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयात त्यांनी याचिका दाखल केली होती. मग सर्वोच्च न्यायालयाने काय आदेश दिले? तर सर्वोच्च न्यायालयाने निकाल देताना नमूद केले की आरटीआय कायद्याच्या कलम तेवीस मध्ये दोन हजार सतरा मध्ये दुरुस्ती करून शिक्षकांना आवश्यक पात्रता पूर्ण करण्याची मुदत एकतीस मार्च दोन हजार एकोणीस पर्यंत वाढवण्यात आली होती. सर्वोच्च न्यायालयाने प्रश्न उपस्थित केला की शिक्षकांनी बारा जुलै दोन हजार अठरा रोजी म्हणजे सेवेतून काढून टाकण्याच्या तारखेपूर्वीच म्हणजे दोन हजार चौदा पर्यंत टीईटी परीक्षा उत्तीर्ण केली होती, मग त्यांना अपात्र कसे ठरवले जाऊ शकते? तर पहा, टीईटी पात्रतेचा अभाव हे सेवेतून काढून टाकण्याचे एकमेव कारण असल्याचे सर्वोच्च न्यायालयाने उच्च न्यायालयांना दिलेला निर्णय रद्द करत दोन्ही शिक्षकांना तात्काळ पुन्हा सेवेत घेण्याचे आदेश दिले आहेत. हा आदेश देताना न्यायालयाने स्पष्ट केले की या शिक्षकांना सेवा काळात इतर सर्व अनुषंगिक लाभ मिळतील, मात्र त्यांना मागील जो वेतन थांबलेला आहे तो वेतन मिळणार नाही. म्हणजेच या दोन शिक्षकांनी सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती, त्यांनी देखील टीईटी परीक्षा पास नव्हते तरी त्यांची त्या ठिकाणी नोकरी गेलेली नाही. अशाच प्रकारची व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.